नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
मी स्वतःला कधी मुख्यमंत्री मी समजत नाही, मी आजही जमिनीवर चालतो. हा जमिनीवरचा हा तुमचा कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी स्वतःला सीएम म्हणजे सगळे पत्रकार बांधव आपल्यालाही सांगतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणसाच्या दुःखामध्ये त्याच्या जर जाणून घ्यायचं असेल तर त्याला सर्वसामान्यच व्हावं लागेल.